खरा शिक्षक किंवा हाडाचा शिक्षक जो असतो तो विद्यार्थ्याला सावरायला, शिकायला थोडा वेळ देतो, त्याच्या कलाकलानं घेतो, त्याला अनेक गोष्टी वेगवेगळ्या प्रकारे समजावून सांगत सांगत त्याची मनोभूमिका तयार करत करत मग पूर्ण विषयाचं ज्ञान त्याला अवगत करून देतो. श्रीमद भगवद्गीतेमध्ये भगवंत अर्जुनाला युद्धासाठी तयार करताना मानसिकदृष्ट्या खचलेल्या अर्जुनाला परत उभारी देऊन युद्धासाठी तयार करताना याच सूत्राचा अवलंब करताना आपल्याला दिसतात. भगवंत आधी त्याचं ऐकून घेतात, त्याचं काय म्हणणं आहे, आणि मग त्याला एक एक पैलू, एक एक गोष्ट शांतपणे, सावकाशपणे समजावून सांगत सांगत तयार करतात आणि युद्ध प्रवृत्त करतात.